नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा घेऊ व्हिडिओ घेऊन आलो आहे. लाडक्या बहिणींना सहा हजार, सात हजार, आठ हजार रुपये मिळणार आहेत. महिलांसाठी खुश खबर आहे आणि आताच तुम्हाला लगेच अर्ज देखील करायचा आहे. याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. बघा, सर्व लाडक्या बहिणी वाट बघतायत, एकंदरीत डिसेंबरचा हप्ता कधी मिळेल, जानेवारीचा हप्ता कधी मिळेल. त्यामध्येच आता एक महत्त्वाची आणि गुड न्यूज आली आहे. या योजनांबद्दल आज आपण सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. बघा, लाडकी बहीण योजनेविषयी वेळोवेळी अपडेट आणि दररोज काही ना काही यावेळेस येत असतात, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार महिलांना देणार आहेत सात ते आठ हजार रुपये. आणि जर तुम्हाला ते सात ते आठ हजार रुपये मिळवायचं असेल तर ते तुम्हाला नेमका त्यासाठी काय करावं लागेल याबद्दलचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. खास करून त्यांच्यासाठी जे लाडकी बहीण योजनेचे पैसे घेऊ इच्छितात अशा महिलांसाठी अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, चला तर पाहूया. सर्वात आधी आपण बघणार आहोत लाडक्या बहिणींना जे सात हजार रुपये मिळणार आहेत ते कशा पद्धतीने मिळणार आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगेल की आपले जे डिसेंबरचा हप्ता आहे ते आजपासून भेटायला सुरुवात झाली आहे का नाही ते बघा. एक केंद्र सरकार एक योजना आणलं आहे, या योजनाचं नाव आहे विमा सखी योजना. ठीक आहे, विमा सखी योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहेत. राज्यात माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला वर्गांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाली आहे आणि या योजनेतूनच महिलांना थोडा पण का होईना आर्थिक हातभार लागतो. त्याच उद्देशाने आता महिलांच्या फायद्यासाठी विमा सखी योजना आली आहे. केंद्र सरकारने आणलेल्या या नवी योजनेचे नाव आहे विमा सखी योजना. या योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळणार आहे. आणि आता ही योजना नेमकी काय आहे, चला जाऊन चालू करून घेऊया. एल आय कडून अंमलात येणारी ही योजना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज म्हणजे हरियाणाच्या दौऱ्यावर होते त्यावेळेस त्यांनी ही सांगितलं आहे. तर बघा काय आहे योजनेचा फायदा ते बघूया आणि पात्रता देखील बघूया. या योजनेनंतर आगामी तीन वर्षात दोन लाख महिलांना स्वावलंबी बनण्याचा उद्देश ठेवलेला आहे. या योजनेसाठी महिलांचे किमान शिक्षण म्हणजे ज्या कमीत कमी शिक्षण दहावी तरी पास पाहिजे तरच तुम्ही योजना घेऊ शकता. ठीक आहे, शिक्षण कमीत कमी दहावी तरी पास पाहिजे. महिलेचं वय जे आहे लक्षात घ्या महिलांना, पात्रता बघतोय आपण, महिलेचं वय जे आहे ते कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे.
या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन वर्ष ट्रेनिंग दिली जाणार आहे. म्हणजे तीन वर्षाचं तुम्हाला काय दिलं जाणार आहे, प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तीन वर्षाचं तीन वर्षाचं ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आणि सोबतच तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर महिलांना एल आय सी एजंट म्हणून काम करू शकतात. म्हणजे जे काही महिला आहेत त्यांना एल आय सी एजंट म्हणून नेमणूक करणार. ठीक आहे. आणि जर तुम्ही पदवीपर्यंत शिक्षण घेतलं असेल तर विमा सखी एल आय सी मध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर करण्याची या पदावर देखील तुम्ही काम करू शकतात. असे महिलांना मानधन दिलं जाणार आहे. या योजनेगत अंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपेड म्हणून सात हजार रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षी ही रक्कम सहा हजार केली जाईल. तिसऱ्या वर्षी स्टायपेडची रक्कम ही पाच हजार रुपये होईल. महिलांनी आपले टार्गेट पूर्ण केल्यानंतर त्यांना कमिशनही दिले जाईल. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात पस्तीस हजार महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी दिली जाईल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आणखी पन्नास हजार महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल. बघा महिलांनो, एकंदरीत योजना काय आहे, तुम्हाला तीन वर्ष ट्रेनिंग घ्यावी लागणार आहे. या ट्रेनिंग पिरियडमध्ये देखील तुम्हाला पहिल्या वर्षी सात हजार रुपये, फर्स्ट इयर सात हजार, सेकंड इयर सहा हजार आणि थर्ड इयर म्हणजे तिसरा वर्ष पाच हजार रुपये प्रति महिना तुम्हाला मिळणार. शिवाय तुम्हाला तीन वर्षाची ट्रेनिंग मिळणार. ट्रेनिंग मिळाल्यानंतर तुम्हाला एल आय सी एजंट म्हणून नियुक्ती केली जाईल. यामध्ये तुम्हाला उचित असा मानधन देखील दिला जाईल फिक्स प्रमाणे. सोबतच तुम्हाला कमिशन पण राहणार आहे. आणि साधारण जर आपण एकंदरीत बघितलं तर या माध्यमातून महिला कमीत कमी दहा हजार म्हणजे घरी राहून दहा हजार ते पन्नास हजार पर्यंत देखील पैसे कमवू शकतात. ही योजना आहे एल आय सी. आणि याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये वीस हजार, नंतर पन्नास हजार अशा अनेक महिलांना घेतलं जाणार आहे. आणि शिवाय ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे अशा महिलांना ऑफिसर पदाची सुद्धा चान्सेस आहेत. तर ही एक नवीन योजना आहे विमा सखी योजना. ठीक आहे, विमा सखी योजना. आणि या योजनेच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला फायदा कुठं कुठं आहे ते. आता महत्वाचा पॉइंट पुढचा बघूया. रोज तुम्ही आपल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बघतायत की लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र याच्याविषयी खूप चर्चा चालू आहे की बाबा ज महिला काही न्यूज मध्ये आपण बघितलं की ज्या महिलांना कागदपत्र आता चुकीचे आहेत किंवा परत पडताळणी होत आहेत तर यांना बाद करण्यात येणार आहे. असं आपण सरळ सरळ सांगतोय की बाद करण्यात येणार आहे, बाद करण्यात येणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आता या महिलांसाठीच महिला कन्फ्यूज नको व्हायला पाहिजे किंवा महिलांमध्ये एक नाराजी नको निर्माण व्हायला पाहिजे म्हणून स्वतः आदिती तटकरे यांनी एक परिपत्रक जाहीर केलं आहे. काय जाहीर केलं आहे? एक परिपत्रक. आता ते परिपत्रक आहे आपल्याकडे, ते जाहीर केलेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे बघा लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. यामध्ये दिलेलं आहे की कागदपत्र जे तपासणी आहे ते आम्ही अगोदरच करून घेतलेले आहेत. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला पंधराशे रुपयाचा पहिला हप्ता किंवा तीन हजारचा हप्ता आला होता, त्याच्यानंतर साडेचार हजार पर्यंत एकंदरीत हप्ते आले होते, नंतर टोटल हप्ते आतापर्यंत साडेसात हजार रुपयाचा आलेले आहेत. ज्यावेळेस पहिल्या टप्प्यामध्ये महिला होत्या त्याच वेळेस यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं, म्हणजे कागदपत्र पडताळणी झालेली होती आणि पात्र महिलांनाच पैसे यायला सुरुवात झाली होती. ठीक आहे, ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच पैसे मिळालेले आहेत. आतापर्यंत जर आपण बघितलं तर एकंदरीत साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. किती? साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. डिसेंबरचा सहावा हप्ता, सहावा हप्ता हा जो हप्ता आहे याला थोडस विलंब लागतोय. का विलंब लागतोय? कारण बघा, सध्या मंत्रिमंडळाची स्थापनाची गडबड चालू झाली. आता एकदा मंत्रिमंडळ स्थापन झालं तरी हे पैसे लगेच वर्ग करतील, किंवा त्यांना वाटलं की चला बाबा डिसेंबरचा हप्ता आता सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्रातील सर्वांचे लाडके मुख्यमंत्री म्हणून आपले शिंदे साहेबांनी आपलं नाव कमवलं होतं. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे शिंदे साहेब हे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री म्हणून आले होते आणि ज्या वेळेस निवडणुका लढवत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं, आपल्याला शब्द दिला होता, लाडक्या बहिणींना शब्द दिला होता की डिसेंबरचा हप्ता जो आहे तो आम्ही नोव्हेंबर महिन्यातच देऊ, बरोबर आहे, असा आपल्याला शब्द दिला होता. परंतु या ठिकाणी आपण बघतोय शिंदे साहेबांनी शब्द दिला होता डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबर मध्ये देणार, परंतु आता डिसेंबर सुरू झालं, आजची बारा तारीख आली तरी देखील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत किंवा एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो अजूनपर्यंत आलेला नाही. ठीक आहे, तर बघा मिळालेल्या माहितीनुसार असा माहिती मिळते की जो सहावा हप्ता आहे महिलांचा तो आज संध्याकाळी साडेसात वाजेपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल किंवा काही महिलांच्या खात्यामध्ये आज आजपासून कदाचित पैसे यायला सुरुवात होतील अशी माहिती समोर आलेली आहे. पण याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे आज जर आपण बघितलं एकंदरीत चार वाजेपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. चार चार ते साडेसात दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये पैसे आजपासून यायला पाहिजे, कारण बरेच दिवस झाले आपण याच गोष्टीची वाट बघतोय. बाकी विमा सखी योजनामध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये अर्ज कसं कराल, कशी प्रोसेसर असणार याबद्दल डिटेलमध्ये मी माहिती देऊन टाकेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबायची वेळ आलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा माझा नमस्कार.